पाचवा सेमी सुटला आणि पाचव्या सेमीत सुद्धा 7 गाड्यांच्या मध्ये लढत चालू आले. कोण होणार फायनलचा मानकरी? हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आहे आणि या शर्यत क्षेत्रात काय पण घडू शकतं. घडलं घडलं. बऱ्याच दिवसानंतर मालकाला गुलाल दिला, हे संयमाचं फळ. 78 78. सगळं करतो, थांबा थोडस. घ्या सेमी फायनल 6 लावून घ्या.
झेंडा पंच सेमी फायनल 6च्या गाड्या लावून घ्या आणि 6 आणि 7 मध्ये 6 गाड्या आहेत. एक वरती जय हनुमान सेना महालक्ष्मी सेना कुसमोड, 2 वरती संत बाळूमामा सेना कुमारी भूमी भाग्यवान जाधव धकटवाडी नरवणे याचा शंकर आणि सुंदर, 3 वरती नागोवर सेना विराज बनगर ढोकमोड, 4 वरती खंडवर सेना अविराज नितीन मंडले पिंपरी खुर्द याचा पिस्तूल, 5 वरती कैलासवासी सुंदर फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य आणि 6 वरती सिद्धेश्वर प्रसन्न ईश्वर घाडगे भैया ड्रायव्हर शेटफळकर. हा सेमी 6 लावून घ्या आणि गाड्या सोडा.
घ्या 6चे बैलगाडी मला गाड्या लावून घ्या. घ्या कोपरा माग सरून घ्या, कोपरा माग सरून घ्या. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं एक अजरामर नाव स्वर्गीय पंढरी शेठ जगन फडके विहीघर पनवेल. कारण या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला दिलदार मनाचा राजा माणूस होऊन गेला आणि त्या माणसाचा एकनिष्ठ माणूस म्हणून या ठिकाणी या गोट्या भाऊकडे पाहिलं जातं.